नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज बुधवार बारा फेब्रुवारी जाणून घेऊया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. पहिली बाजार समिती आहे श्रीगोंदा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सातशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार सातशे, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे तीन हजार शंभर. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राहता बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एक हजार नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चारशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. येथे आवक आलेले आहे सहा हजार पाचशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कोपरगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दोन हजार पाचशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, असेच संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव, कांदा असेल, तूर असेल, हरभरा असेल, हळद असेल, सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.